नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. गणेश उत्सव दोन हजार चोवीस नवहिंद गोल्डन तरुण मंडळ म्हणजेच एन जी बॉय मंडळामध्ये काही मनोरंजनाचे गेम सुद्धा घेतले. त्यात होम मिनिस्टर आणि महाआरतीचा समावेश झाला. होम मिनिस्टर जिंकल त्याला तेलाची बाटली होती, ज्याचा दोन नंबर येईल त्याला पार्लेची पुडा. त्यात महिलांचा खूप सहभाग झाला आणि कार्यक्रम सुद्धा चांगल्या पद्धतीने संपन्न झाला. त्यात लहान मुलींची संगीत खुर्ची आणि महिलांची संगीत खुर्ची हे सुद्धा गेम घेण्यात आले.
त्यामुळे कार्यक्रम गच्च झाला हो.
संगीत खुर्ची झाल्यानंतर महाआरतीचा कार्यक्रम होता आणि परत साक्षी लायकर यांचा सत्कार होता. मध्ये त्यांच्या बॉक्सिंगमध्ये गोल्ड मेडल त्यांना मिळालं, त्यांचा सत्कार करण्यात आला आणि आपले मनोगत मांडायला सांगितले. महाआरतीसाठी महिला सुद्धा आल्या होत्या. महाआरतीमध्ये एक ते तीन नंबर काढून त्यांना साडी गिफ्ट होती. साक्षीने सुद्धा महिलांना, कॉलेज मुलींना चांगला संदेश दिला.
मी साक्षी लायकर, नामदेव लायकर आणि नंदिनी लायकर यांची मुलगी. आणि अ, आता ज्या ते बोलत होते तर अ, आपली राष्ट्रीय पदी जी स्पोर्ट्स असतात, किक बॉक्सिंग किंवा एम एम ए वगैरे, तर त्यात मी भाग घेतला होता आणि मी किक बॉक्सिंग करते. तर त्यात आता जी आपल्याला राष्ट्रीय पदी जी स्पोर्ट्स असोसिएशन चॅम्पियनशिप होती त्याच्यात मला गोल्ड मेडल मिळालं. तर मला thank you. तर
पुढं पुढं.
तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की अ, आपल्या मुलाच्या सक्सेसच्या मागे सगळ्यात मोठा हात हा आपल्या आईबाबांचा असतो.
पुढं काय पुढं काय करणार?
आता तुम्हाला माहीतच आहे की आताची जी रेस, मी एकच लाईन बोलते की अ, मुलांना फक्त अभ्यासातच जास्त पडू देऊ नका. रेस आहे, मला माहिती आहे, सक्सेस व्हायचं आहे, नोकरी पाहिजे, सगळं पाहिजे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की स्पोर्ट्समध्ये जर आपल्या मुलांना थोडंसं इंटरेस्ट असेल तर त्यांना पुश करा. कारण आजकालची मम्मी पप्पा, मी असं म्हणत नाहीये निगेटिव्ह वेमध्ये, पण अभ्यासाकडे जास्त लक्ष द्या म्हणतात, घरातच बसा, तुम्हाला काय बाहेर जायचंय. पण ह्या ह्याने ना आपण आपल्या मुलांचं एक ते जे इंटरेस्ट असतो तो ना पूर्णपणे स्वप्न मारून टाकतो इनडिरेक्टली. मुद्दाम करत नाही आपण, पण होऊन जातं. तर मग मुलांना फक्त अभ्यासात नाही तर स्पोर्ट्समध्ये सुद्धा थोडंसं अ, प्रोत्साहन द्या, जसं की माझ्या आईबाबांनी दिलं ह्या वयात. ॲक्च्युली मी ट्वेंटी क्रॉस केलेलं आहे. आणि नेक्स्ट म्हणजे आता जर मी सांगेन, आता मी राष्ट्रीयमध्ये जिंकले तर माझी पुढची तयारी असेल की मी माझ्या अ, इंडियाला रिप्रेझेंट करेन बाहेर जाऊन, हे माझं स्वप्न असेल आणि मी त्यासाठी तयारी करेन. Thank you.
साक्षीसाठी मी गणपती बाप्पांना वंदन करून सांगतो की पुढील वाटचालीस तिच्यासाठी शुभेच्छा.
साक्षी आरतीचा मान तिचाच आहे.
सुंदर सिंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परात गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव.
तिची प्रगती हो इथून पुढेही आणि नॅशनल पदक तिने मारावं, सुवर्ण पदक. मी बाप्पापुरी चरण्या चरणी प्रार्थना करतो की हा सत्कार नंदकुमार दांदगे यावर्षी मूर्ती सानिका डोंगरे बक्षीस लागलेला आहे. संजीवनी मारुती नायकर, माझी लाड ठाणेकर.